नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे मस्त असा एकदम खुसखुशीत असा पालक पराठा. तर त्याच्यासाठी इथं साहित्य आपण घेतलंय बघा. इथं आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक मोठं भांडं भरून आपण घेतलंय. साधारण हे जवळजवळ अर्धा किलोला थोडं कमी हे पीठ आहे, पाचशे ग्रामला. इथं आपण ही पालक बारीक चिरून एकदम स्वच्छ धुवून पूर्णपणे मी हिला अशी कोरडी करून घेतलेली आहे. एका चाळणीत ठेवली आहे, अशा भांड्यात ठेवली की जे जे करून ह्यातलं पूर्ण पाणी गळून जाईल. आणि एका कापडावर आपण ही ठेवली होती, ही व्यवस्थित कोरडी झाली. ही तीन वाट्या मी इथं बारीक पालक बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यासाठी इथं आपल्याला बेसन पीठ लागणार आहे दोन ते तीन चमचे. पांढरे तीळ घेतलेत आपण इथं थोडेसे. धना पावडर घेतली आपण एक चमचा भरून इथं, एक ते दीड चमचा. अर्धा चमचा इथं आपण हळद घेतली, चवीनुसार मीठ घेतलंय, थोडासा हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं घेतलंय, साजूक तूप घेतलंय दोन चमचे भरून आपण इथं. हिरव्या मिरच्या घेतल्यात आपण तीन ते चार, ह्या तिखट आहेत. पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या आहेत. तीन ते चार इथं आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आपण, कोथिंबीर आणि कोथिंबीर बारीक चिरलेली, तेल आणि पाणी. सगळ्यात आधी आपण वाटण तयार करून घेऊया. मिरची, लसूण, आल्याचे तुकडे, जिरे, जिरे पण आपण वाटून घेऊया इथं. आणि ह्याचं आपण एक बारीक वाटण करून घेऊया. प्रकारे आपण हे जिरं आणि मिरची, लसूण, आलं वाटून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी इथं आपण हा कोरडा केलेला पालक टाकतोय. पालक टाकल्यानंतर ह्याच्यात बेसन आहे दोन ते तीन चमचे, पांढरे तीळ टाकते याच्यामध्ये मी. हळद टाकली आपण एक अर्धा चमचा, धना पावडर टाकतोय आपण इथं एक ते दीड चमचा, हिंग टाकतो ह्याच्यामध्ये आपण थोडासा, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, हिरवं वाटण आपण जे केले ते आपण ह्याच्यामध्ये टाकतोय. आपला पालक पराठा असल्यामुळे आपण दुसरे कुठले मसाले वापरणार नाही इथं. हे सगळं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्याच कडेला आपण गव्हाचं पीठ घेतले, याच्यामध्ये आपण हे तूप टाकूया आणि व्यवस्थित तूप ह्याला असं छान पूर्ण असं चोळून घेऊया.
आता ह्याला तूप व्यवस्थित लागले आता सगळीकडनं छान असं. आता जो पालक आहे हा आपण या पिठामध्ये असा मळून घेऊया. लगेच पाणी आपल्याला इथे टाकायचं नाहीये, कारण आपला पालक ओलसर आहे, त्यामुळे जितकं पीठ आपलं ह्याच्यामध्ये बसल त्या पद्धतीने आपण इथं मळून घेणार आहे. तर इथं आपल्या ज्या पालकमध्ये जेवढं बसल तेवढं आपण हे पीठ टाकून घेऊया. पाणी अजिबात पहिल्यांदा टाकायचं नाहीये, जर लागलं तर आपण थोडं हाताला पाणी घेऊया. इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपलं पीठ या पालकमध्ये मिक्स झालेलं आहे. आपण इथं थोडं पाणी असं हाताला घेऊया. टाकताना पाणी आपण इथे एकदम टाकायचं नाही, जितकं थोडं थोडं टाकता येईल असं टाकायचं, नाही तर ह्या भाजीमुळे आपलं पीठ जास्त पातळ होऊन जाईल. बघू शकता तुम्ही, मस्त आपलं हे पालक पराठ्याचं पीठ तयार झाले. थोडं घट्टच मळलंय मी, कारण आपण हे एक पंधरा वीस मिनिटं असंच ठेवणार आहे, त्यामुळे ह्याला पाणी सुटण्याची शक्यता आहे. कारण आताच बघा हे भाजीमुळे लूज पडायला लागलेलं आहे. थोडं कोरडं पीठ टाकू आपण याच्यावर. थोडीशी तेलाची धार टाकू आपण, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित होईल. बघू शकता तुम्ही, मस्त आपलं पालक पराठ्याचं पीठ तयार झालेलं आहे. साधारण वीस मिनिटं ते अर्धा तास आपण याला असंच ठेवणार आहे, म्हणजे आपले पराठे छान मस्त होतील. तर इथं बघू शकता तुम्ही, आपण जे पीठ ठेवलेले आहे अर्धा तास आपण जवळजवळ हे पीठ ठेवलेले आहे. त्याला मी वरती खाली कोरडं पीठ लावलं होतं, कारण की ह्याला पाणी सुटतं त्याच्यासाठी. मस्त घट्टच्या घट्ट आपला गोळा राहिलेला आहे. जेव्हा आपण पीठ मळतो असं पराठ्याचं, कुठली पालेभाजी असेल तर जेव्हा आपण त्याला मुरायला ठेवतो तेव्हा खाली आणि वर दोन्हीकडनं पण आपण ह्याला कोरडं पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे ह्याला जास्त पाणी सुटत नाही. तर बघा अजिबात ह्याला पाणी सुटलेलं नाही, जसा आहे तसा हा गोळा राहिलेला आहे आपला. त्याला जर आता आपण तेलाचा हात लावूया. तर आता इथं आपण हे पीठ व्यवस्थित करून घेतलेलं आहे. तर असे व्यवस्थित आपण इथं चार गोळे करून घेतले. तर इथं आपण पराठ्यासाठी इथं बटर घेतले, आपल्याला इथं थोडं तेल लागणार आहे ते पण मी घेतलेलं आहे इथं आपण. आणि इथं आपल्याला हे कोरडं पीठ लागणार आहे ते पण घेतलंय.
आता ह्याला आपण मध्ये तेलाचा हात लावणार आहे आणि वरून बटर लावणार आहे. थोडी कोरडी पिठी टाकू याच्यावर आपण. आपण चौकोनी पराठे बनवणार आहेत आज. पुन्हा एकदा तेल लावू इथं. व्यवस्थितपणे अशी आपण याची घडी करून घेतली. आता खाली कोरडं पीठ टाकूया, वरण पण टाकूया आणि ह्याला आपण ह्याच आकारामध्ये इथं मस्त लाटून घेणार आहे. आता इकडे आपण तवा तापायला ठेवलाय वरती. इथं आपण हा पराठा हलक्या हाताने आता मस्त लाटून घेतलाय. तवा पण आपला तापलाय, त्यावर टाकते इथं मी बटर. बटरच्या ऐवजी तुम्ही तूप पण टाकू शकता. असं मस्त आपण कडेने बटर काढून सोडून देऊया. पलटी करून घेतलाय. आता पुन्हा एकदा आपण पलटी करून घेऊया. मस्त आपला पराठा तयार झालाय बघा इथं. जरा बारीक गॅसवर आपण ह्याला तयार करायचा, म्हणजे आतपर्यंत छान आपला पराठा भाजला जाईल. दुसरा पण आपण त्याच पद्धतीने ते लाटून घेतोय. ह्याला पण मध्ये छान तेल लावून घेऊ आता इथं आपण. कोरडं पीठ थोडं भुरभुर. आता हा पराठा जरा आपण त्रिकोणी आकारात करणार आहे.
ह्याला पण आपण छान असा शेपमध्ये लाटून घेतलाय. इथं काढून घेऊया आपण. तर इथं पण आपण थोडं बटर टाकून घेतोय. आपला पराठा आपण टाकून दिलाय तव्यावर. मस्त याला जर आपण बटर लावू इथं आता पलटी करून घेऊया. मस्त आपला पालक पराठा तयार झालाय बघा. आपण आज एक वेगवेगळ्या आकाराचाच पराठे करतोय. आता हा दोन्ही बाजूने छान शेकून निघालाय मस्त. बघू शकता इथं तुम्ही, आपण आज हे मस्त असे पालक पराठे तयार केलेत. इथं आपण वेगवेगळ्या आकारात केलेले आहेत. गोल पण केलाय, त्याच्याबरोबर हा सॉस. तर इथं मस्त आपले हे पालक पराठे तयार झाले. हे पालक पराठे तुम्ही दह्यासोबत किंवा सॉस सोबत किंवा चटणी पण करून खाऊ शकता किंवा नुसते पण चहाबरोबर हे छान लागतात. तर बघू शकता तुम्ही मस्त आपले हे पालक पराठे तयार झालेले आहेत छान असे. मी वेगवेगळ्या तर आकाराचे केलेले आहेत, थोडा आकार जमला नाही मला, पण छान झालेले आहेत. चव पण खूप छान आहे ह्याची. तर अशा प्रकारे पालक पराठे तुम्ही करून बघा. आणि जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त आपला हा पराठा तयार झालेला आहे. अगदी लहान मुलं सुद्धा, ही एवढी छोटी छोटी मुलं सुद्धा हा पराठा खूप छान आणि आवडीने खातात. मस्त झालाय. छान झालाय ना शिव? किती छान झालाय वृंदा, मस्त झालाय ना? हा मग. हम्म हम्म बा तुला. हम्म.
एक वर्षाची बाळ सुद्धा असं पालक मेथी खाऊ शकतात. हा हा ना, छान झालाय ना? हा हा, कसं हसतंय बाळ पराठा खाता.